आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे वैशाख पौर्णिमा. पौर्णिमा या तिथीला जर आपण आपल्या कुलदेवीची सेवा केली नक्कीच आपल्याला याचा खूप फायदा होतो. आपण जे म्हणतो आमच्या घरामध्ये सतत अडचणी आहेत किंवा वादविवाद होत आहेत, मुलांची प्रगती थांबलेली आहे किंवा काहीच मनासारखे होत नाही, मुलांची लग्न ठरत नाही, स्वतःची प्रगती होत नाही, संतती प्राप्ती होत नाही, हे सर्व जे काही समस्या किंवा अडचणी येत असतात तर त्याचं कारण असू शकतं की आपल्याकडून आपल्या कुलदेवीची सेवा ही होत नाही. बघा, आपण इतर देवांची खूप सेवा करत असतो, पण त्या देवांबरोबरच आपल्या कुलदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, तिचं स्मरण करणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण आपल्या कुलदेवीचं स्मरण करतो, नामस्मरण करतो, तेव्हा कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि आपल्या घरावरती, आपल्या मुलाबाळांवर कुठल्याच प्रकारची संकटे किंवा अडचणी येत नाहीत. त्यामुळे बघा, पौर्णिमा ही जी तिथी आहे त्या तिथीला तरी आपण आपल्या कुलदेवीचं स्मरण केलं पाहिजे. तिच्या मूळ ठिकाणी जाऊन वर्षातून एकदा तरी आपण कुलदेवीची ओटी भरली पाहिजे. शक्य असेल तुम्हाला कुलदेवीच्या ठिकाणी जाणं तर तुम्ही दर पौर्णिमेला जरी अशी ओटी भरली तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. आपल्या कुटुंबाची प्रगती यावरती अवलंबून असते. बघा, असा कुळाचार करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे वेळ मिळेल तसा तरी तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटीही भरायची आहे. तर बघा, आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमे दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. बाकी आपण काही केलं नाही तरी चालेल, पण अवश्य हा उपाय तुम्ही सर्वांनी करा. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता आणि अगदी संध्याकाळी रात्री बारापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे. तुमच्या कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्यासमोर बसायचं आहे. आणि जरी तुमच्याकडे टाक, मूर्ती, फोटो काहीच नसेल तर फक्त शुद्ध अंतःकरणाने आपली कुलदेवी समोर आहे असं स्मरून आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, कुलदेवीची सेवा करण्यासाठी तिचा टाक, फोटो, मूर्ती असावीच असं काही नाही. आपल्या मनामध्ये भक्ती असणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, अशा प्रकारे देवघरासमोर बसायचं आहे. कापूर घ्यायचा आहे, एखाद्या स्टीलच्या वाटीमध्ये घ्या, मातीच्या पणतीमध्ये घ्या. कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्यात. लवंगा टाकल्यानंतर या लवंगा जळू द्यायच्यात. लवंगा चांगल्या घ्या, तुटलेल्या, फूल नसलेल्या घेऊ नका. आणि या लवंगा जळत आहेत तोपर्यंत काय करायचं, आपल्याला जपमाळ हातात घ्यायची आहे आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. बघा, तुमची कुलदेवी कुठलीही असू द्या, तुम्ही हा नवार्णव मंत्राचा जप करू शकता. कुठल्याही तुमच्या कुलदेवीसाठी हा नवार्णव मंत्राचा जप तुम्ही करायचा आहे. मग आणि जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा नामजप माहीत असेल तर तो देखील करायचा आहे आणि हा पण तुम्हाला नवार्णव मंत्र जो आहे त्याचा पण जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. तर कापरामध्ये जोपर्यंत या लवंगा जळत आहेत तोपर्यंत तुम्ही कराच आणि त्यानंतर देखील तुम्ही एक पाच मिनिटं करू शकता. जपमाळ असेल तर जपमाळेवर करा, जपमाळ नसेल तर दहा पंधरा मिनिटं तुम्ही या मंत्राचा जप करायचा आहे. लक्षात घ्या, जेव्हा आपण अशा प्रकारे हा उपाय करतो, कुलदेवी समोर हा उपाय क-, केला जातो आपल्या देव्हाऱ्यासमोर, तेव्हा आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा वास राहतो. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची कृपादृष्टी आपल्यावरती राहते. अतिशय प्रभावी मंत्र आहे हा. दर पौर्णिमेला, त्याशिवाय शुक्रवारी मंगळवारी देखील तुम्ही हा उपाय करत चला. बघा, जे काही अडचणी समस्या तुमच्या आयुष्यामध्ये येत आहेत त्या दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. काहीही अडचण असू दे, तुमच्या मुलांविषयी, तुमच्या स्वतःविषयी, पतीविषयी, त्या सर्व दूर होताना तुम्हाला दिसतील. इतका हा प्रभावी उपाय आहे. तर अवश्य तुम्ही हा उपाय करा, कधीही करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबरोबर लगेच जरी केला तरी चालेल, संध्याकाळी करा. मी आधी सांगितलं रात्री बारापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. आता बघा, कुलदेवीला एक दोन गोष्टी आपल्याला अवश्य अर्पण करायच्यात. पौर्णिमेचा दिवस आहे, दर पौर्णिमेला तुम्ही या वस्तू अर्पण करत चला. काय करायचं आहे आपल्याला, पानाचा विडा बनवायचा आहे. दोन पा पानं घ्यायची आहे, जी नागवेलीची पानं असतात, विड्याची पानं, ती घ्या. त्यावरती काथ चुना असेल तर तो लावा. त्याचबरोबर दोन लवंगा, दोन वेलची त्यामध्ये ठेवा, खडी साखर ठेवा, गुलकंद असेल तर गुलकंद ठेवा आणि पानाचा विडा तयार करून एक लवंग त्यामध्ये खोचायची, म्हणजे पानाचा विडा सुटत नाही. हा विडा आपल्या कुलदेवीच्या टाकासमोर, मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवा. काहीच नसेल तर तिथे देव्हाऱ्यावरती लक्ष्मीच्या मूर्तीसमोर तुम्ही ठेवू शकता. आणि थोडा वेळ हा विडा तिथे ठेवा आणि काही वेळानंतर तुम्ही हा विडा जो आहे तो घरातील सदस्यांनी खायचा आहे किंवा दुसऱ्या दिवशी उद्या तुम्ही हा विडा खाऊ शकता. टाकून फेकून द्यायचा नाही, खाऊन टाकायचा घरातल्यांनीच. आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, कुलदेवीला पानाचा विडा अर्पण करणं खूप महत्त्वाचं आहे. दर पौर्णिमेला हा उपाय करत चला, घरामध्ये खूप चांगला बदल तुम्हाला जाणवेल. त्याचबरोबर आपल्याला कुलदेवीला एक गजरा देखील अर्पण करायचा आहे. आज तुम्ही गजरा आणा आणि अशा प्रकारे पानाचा विडा आणि एक गजरा किंवा वेणी तुम्ही कुलदेवीला अर्पण करा. थोडा वेळ तिथे असू द्यात, एक दोन तास तुम्ही ती वेणी विडा तिथे असू द्यात. विडा तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे घरातील सदस्यांनी खाऊन टाकायचा आहे. जो गजरा आहे तो घरातील ज्या महिला आहेत त्यांनी केसामध्ये माळायचा आहे. तर असा हा उपाय आपल्याला अवश्य करायचा आहे दर पौर्णिमेला. हे दोन तीन मी उपाय सांगितलेत ते करा तुम्ही. तुमच्या घरामध्ये तुम्हाला समजणार पण नाही तुमच्या अडचणी कधी दूर झाल्यात, कधी त्यातून तुम्हाला मार्ग मिळाला हे तुम्हाला समजून पण येणार नाही. इतके हे उपाय जे आहेत ते सोपे साधे आहेत, पण तेवढेच प्रभावी आहेत. त्यामुळे प्रत्येकाने ही सेवा करा. आणि बघा, घरातील महिलांनी ही सेवा केली तर खूप उत्तम. महिलांना काही कारणांमुळे जमलं नाही तर घरातील पुरुष देखील ही सेवा करू शकतात. अवश्य सेवा करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आज सर्वांना पौर्णिमे दिवशी हे उपाय करता येतील आणि दर पौर्णिमेला देखील हे उपाय सर्वांना करता येतील.